नमस्कार, मी bhautorsekar. तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, हळूहळू काही प्रमाणात तरुण पिढीतले काही पत्रकार मला राजकारणातल्या घडामोडींचा अन्वय सांगायचा आग्रह धरायला लागलेत. म्हणजे त्यांना जे प्रश्न पडतात आणि त्यांची उत्तरं सापडत नाहीत असे प्रश्न घेऊन मला विचारतात, यावर तुमचं मत काय, याच्यातून यापुढे काय होईल. तसंच दोघांनी मला रविवारच्या विधानसभा निकालांचे जे परिणाम आले, तीन राज्यात अनपेक्षितरित्या भाजप निर्विवाद मतांनी सत्तेत आली, त्याचे राजकीय परिणाम काय ही आता सगळ्यांनाच पडलेली चिंता आहे. अर्थात काही लोकांना मुख्यमंत्री कोण होणार, हा होणार का तो होणार, याला मागे ठेवणार, त्याला नवीन काढणार, याची चर्चा चालू आहे. पण जे गंभीरपणे राजकारणाचा अभ्यास करू बघतात किंवा राजकीय घडामोडींचा वेध घ्यायला बघतात अशा लोकांना या चार विधानसभा निवडणूक निकालांचे जे परिणाम आहेत, दीर्घकालीन परिणाम आहेत, ते समजून घेण्याची किंवा त्यांची दिशा शोधण्याची इच्छा झाली हे सुद्धा फार चांगलं आहे. एक तर दीर्घकालीन म्हणायचं कारण असं की आता पाच वर्ष या राज्यांमध्ये मध्ये लोकसभेच्या निवडणुका येतील त्या किंवा स्थानिक होतील त्या, पण राज्यातली सत्ता स्थिर राहणार आहे हे बहुमताने स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे पाच वर्षासाठी राज्य पातळीवर तिथलं राजकारण स्थिर असेल, पण आणखीन पाच सहा महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होत आहेत, त्यामुळे त्यावर काय परिणाम होईल हा एक नजीकचा परिणाम आहे. आणि पाच वर्षातल्या राजकारणानंतर तिथे परत पुढच्या विधानसभेचं चित्र काय असेल त्याला दीर्घकालीन परिणाम म्हणतात. त्यामुळे या दृष्टीने विचार करताना या दोन पत्रकारांनी मला एक चांगला प्रश्न विचारला की हे निकाल हे मोदी आणि भाजप यांच्या विरोधात जी चार पाच सहा महिन्यापूर्वी तयार झालेली अखिल भारतीय महाविकास आघाडी उर्फ इंडी आघाडी याच्यावर या तीन विधानसभा निकालांचा काय परिणाम होईल. आणि तीन म्हणण्याचं कारण असं आहे की तीन राज्यात काँग्रेस आणि भाजप यांच्यात थेट लढत झाली होती आणि चौथं राज्य आहे तिथे भाजप हा फार मोठा पक्ष नाही, त्यामुळे काँग्रेस आणि एक प्रादेशिक पक्ष जो भाजपचा स सहकारीसुद्धा नाही आहे त्याच्याबरोबर झालेल्या लढतीत त्याला हरवून तेलंगणामध्ये काँग्रेसने सत्ता मिळवलेली आहे. त्यामुळे प्रादेशिक पक्षांबरोबर हातमिळवणी करून भाजपला राष्ट्रीय पातळीवर हरवणाऱ्या किंवा हरवण्याचा विचार करणाऱ्या काँग्रेस पक्षाचं राजकीय भवितव्य काय आणि काँग्रेस पक्षाचं भवितव्य म्हणजेच आगामी लोकसभा निवडणुकीत इंडी आघाडीचं भवितव्य असणार आहे. आणि त्यासाठी गेले सहा महिने जोरदार प्रयत्न चालू आहेत. नितीश कुमार यांनी पाटण्यात, नंतर कर्नाटकात बंगळुरूला आणि मग मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या आघाडीची त्या आघाडीच्या तीन बैठका झाल्या आणि त्या बैठकीनंतर सगळे आपापलं काय ठरवलं विसरून गेले आणि विधानसभा निवडणूक आणि इतर राजकारणात रमून गेले. जर इंडी आघाडी खरोखर सिरियस असती तर या चारही निवडणुका ह्या इंडी आघाडी म्हणून लढवल्या गेल्या असत्या. ज्या सव्वीस पक्षांनी यात आघाडी केली आणि त्याचा डिमडिम पिटला होता, त्यापैकी कुठलाही पक्ष तीन राज्यामध्ये काँग्रेसला सहकार्य करायला फिरकला नाही. उलट काही पक्षांनी काँग्रेसला शिव्याशापच दिले, ज्यामध्ये आपण अखिलेश यादवचा समावेश करू शकतो. हे मी एवढ्यासाठी सांगतोय की जो डिमडिम इंडी आघाडी इंडी आघाडी म्हणून पिटला जातो, तसाच एन डी ए नावाची आघाडी आहे, ज्याला भाजपच्या नेतृत्वाखालची आघाडी म्हणतात. त्याच्या प्रचारासाठी तुमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेले, जे भाजपचे नाही आहेत, भाजपच्या एका मित्रपक्षाचे मुख्यमंत्री आहेत, तरी ते भाजपच्या उमेदवारांचा प्रचार करायला राजस्थान आणि तेलंगणाला गेले. पण शिवसेनेचा कोणी, उदाहरणार्थ संजय राऊत असतील किंवा आदित्य ठाकरे असतील, हे काँग्रेसच्या प्रचारासाठी राजस्थान, मध्य प्रदेश किंवा छत्तीसगडमध्ये गेले नाहीत. किंवा समाजवादी पक्षाचं तर भांडणच होतं, पण ममता बॅनर्जी आल्या नाहीत. मग इंडी आघाडी काय करत होती? तर मधल्या तीन महिन्यात इंडी आघाडी सुप्तावस्थेत गेली होती आणि ज्या प्रकारे काँग्रेसचा दारुण पराभव या तीन प्रमुख राज्यामध्ये झाला आहे, जिथल्या लोकसभेच्या सदस्यांची संख्या पासष्ट इतकी आहे, पंचवीस, एकोणतीस आणि काय मला वाटते अकरा अशी मिळून पासष्ट लोकसभा सदस्य हे या तीन राज्यातून निवडून येतात. आणि म्हणूनच या तीन राज्यामध्ये जो काँग्रेसचा पराभव झाला त्याचा परिणाम इंडी आघाडीच्या राजकारणावर म्हणजेच लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने होणाऱ्या राजकीय घडामोडींवर कसा असेल हा तो विचार होता. आणि त्यांनी मला विचारल्यानंतर मी त्यांना पहिलं त्रोटक उत्तर दिलं की आता इंडी आघाडीचं मुख्यालय हे दादरला मुंबईत शिवसेना भवनात होईल, कारण शिवसेना भवनात आता शिवसेना हा पक्ष चालवण्या इतका पक्षच राहिलेला नाही. त्यामुळे एवढ्या मोठ्या इमारतीतून करायचं काय हा प्रश्न उद्धव बाळासाहेब ठाकरे आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांना भेडसावतो आहे. त्यामुळे शिवसेना भवनात गजबज दाखवायची असेल तर इंडी आघाडी ही यापुढे शिवसेना भवनातून चालवावी लागेल. अर्थात ही मी केलेली गंमत होती, पण त्या गमतीतून एक गोष्ट आणखीन माझ्या लक्षात आली की खरोखरच खरोखरच या तीन राज्यातल्या विधानसभा निवडणूक निकालानंतर इंडी आघाडी नावाचा काही प्रकार शिल्लक उरला आहे का? कारण ताबडतोब अनेक इंडी आघाडीतल्या पक्षांनी काँग्रेसच्या या गेल्या तीन महिन्यातल्या वर्तनाबद्दल जाहीरपणे नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली. उदाहरणार्थ समाजवादी पक्ष आहे, त्यांनी तर मतदानापूर्वीच नाराजी व्यक्त केली होती की ही निवडणूक फक्त लोकसभेसाठी आहे आणि विधानसभेसाठी नाही, हे आधी सांगितलं असतं तर आम्ही त्या आघाडीत सहभागीच झालो नसतो, असं समाजवादी पक्षाचा सर्वोच्च नेता अखिलेश यादव यांनी सांगून टाकलं. इतरही अनेकांनी आपापली नाराजी व्यक्त केली. याचं कारण मध्य प्रदेशात इंडी आघाडीत असलेला समाजवादी पक्ष हा प्रभावी पक्ष आहे. कधी त्यांचे दोन चार पाच असे आमदार निवडूनही आलेले आहेत. प्रामुख्याने तुम्हाला नक नकाशा माहिती असेल तर महा उत्तर प्रदेशचं एक असं दुधी भोपळ्यासारखं लोंबणारं एक भाग जो आहे तो मध्य प्रदेशात घुसलेला दिसतो. त्याच्या एका बाजूला काय ते बुंदेलखंड आणि बघेलखंड म्हणतात, त्या भागामध्ये समाजवादी पक्षाचा निदान काहीसा प्रभाव आहे. तर त्यांना काँग्रेस सोबत घेऊ शकली नाही आणि त्याचा खुलासा आत्ता आला आहे की समाजवादी पक्षाने काँग्रेसकडे दोनशे तीसपैकी अवघ्या सहा जागा मागितल्या होत्या आणि त्यासुद्धा निश्चित करण्यात आल्या होत्या. पण प्रत्यक्ष उमेदवार जाहीर करताना काँग्रेसचे मध्य प्रदेशातील सर्वोच्च नेते मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार कमलनाथ यांनी समाजवादी पक्षाला एकही जागा द्यायला नकार दिला आणि सगळेच्या सगळे उमेदवार जाहीर करून टाकले. ज्या सहा जागा समाजवादी पक्षाला द्यायची बोलणी झालेली होती तिथलेही काँग्रेसचे उमेदवार जाहीर करून टाकले आणि त्याच्या परिणामी अखिलेश यादवनी काहीतरी साठ का सत्तर उमेदवार उभे केले आणि अर्थात साठ का सत्तर उमेदवार हे पाच ते पंचवीस हजार मतं खाणार असतील तर तितका त्याचा फटका काँग्रेस पक्षाला बसणार होता. मुद्दा असा आहे मित्रांनो की दोनशे तीस जागांपैकी सहा किंवा दहा जागा समाजवादी पक्षाला सोडल्या असत्या तर काँग्रेसचं फार मोठं नुकसान झालं नसतं. उलट त्याचा फायदा आघाडी म्हणून काँग्रेसलाच मिळाला असता आणि जी काय जो काय काँग्रेस पक्ष हा साठ पासष्ट जागांवर येऊन अडकला त्यातमध्ये कमीत कमी दहा ते पंधरा जागा तरी वाढल्या असत्या. पासष्ट आणि पंधरा म्हणजे ऐंशीपर्यंत आकडा जातो, कदाचित नव्वदपर्यंत गेला असता. आणि समाजवादी पक्षाचे जे काही चार पाच आले असते तर ते भाजपसाठी फार मोठं आव्हान झालं असतं. आणि तुम्हाला माहिती आहे की आघाडी करताना कुठलं तत्व महत्त्वाचं असतं हे मी यापूर्वी सांगितलेलं आहे. ज्या वेळेला युती किंवा आघाडी होते त्या युती किंवा आघाडीमध्ये समोरच्याकडून घ्यायचं काय, त्यापेक्षा आपण समोरच्याला देऊ काय शकतो याला प्राधान्य असलं पाहिजे. मुद्दाम मी तुम्हाला दोन हजार एकोणीसची आठवण सांगेन. दोन हजार एकोणीसपेक्षाही आपण दोन हजार पंधराच्या बिहार विधानसभा निवडणुकीकडे वळून बघू. त्यावेळेला एन डी एतून बाहेर पडलेले नितीश कुमार यांच्या जदयूचं फार मोठं नुकसान लोकसभेला झालं होतं. त्यांचे काहीतरी अठरा का वीस खासदार होते, ते घटले आणि ते चारपर्यंत खाली आले एन डी ए सोडल्यामुळे. आणि लोकसभेला मोदी विरोधात लढताना त्यांची संख्या फक्त चारवर आली होती आणि त्यामुळे शेवटी लालू प्रसादांचे पाय धरावे लागले. लालू प्रसाद काँग्रेस यांच्याबरोबर आघाडी करायला लागली. विधानसभा परत लढवायची तर लालूंबरोबर आघाडी करून नितीश कुमार लढले. तेव्हा त्यांचे त्यावेळच्या विधानसभेमध्ये एकशे बारा आमदार होते, तरीही आपल्या बारा आमदारांच्या जागा नितीश कुमारांनी रिक्त केल्या आणि काँग्रेस किंवा लालूंना दिल्या. एकशे बारा आमदार असताना तेवढ्या जागा आम्हाला पाहिजेत हा हट्ट नितीश कुमारनी केला नव्हता, कारण त्यांना आघाडी आवश्यक होती आणि त्याचा तोटा त्यांना सोसावा लागला. त्यांच्या काहीतरी पन्नास पंचावन्नच खा काय साठ अशा जागा आल्या, पण लालूंचा पक्ष चोवीसवरून एकदम ऐंशीपर्यंत गेला. पण सांगायचा मुद्दा असा की आघाडी जेव्हा आपण करतो त्या समोरचा आपल्याला काय देणार, त्याबरोबर आपणही समोरच्याला काहीतरी देणं लागतो, ही भावना आणि जाणीव असली पाहिजे. पुढे लालू लालूंची साथ सोडून नितीश कुमार परत एकदा मोदींच्या बरोबर भाजपमध्ये आले. त्यानंतर दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली. त्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजपचे बिहारच्या चाळीसपैकी बावीस खासदार लोकसभेत होते. पण आघाडी करायची तर मित्रासाठी त्याग केला पाहिजे म्हणून भाजपने आपल्या बावीस जागांपैकी पाच जागा ह्या नितीश कुमारांच्या पक्षाला दिल्या आणि त्यामुळे त्यांची संख्या ही चारवरून सोळापर्यंत गेली. आज लोकसभेमध्ये जदयूचे सोळा खासदार दिसतात, त्यातले कमीत कमी बारा खासदार हे मोदींच्या कृपेने आलेले आहेत. सांगायचा मुद्दा असा की आघाडी केली तर आपल्या असलेल्या जागासुद्धा सोडाव्या लागतात. त्या एककाळे लालूंसाठी नितीशने केलं आणि नितीशसाठी भाजपने केलं.
मग आघाडी करायला बघणाऱ्या काँग्रेस पक्षाला मध्य प्रदेशातल्या दोनशे तीस पैकी दहा जागा समाजवादी पक्षाला सोडायला अडचण होती का? नाही अडचण होती. दहा नाही काय, दोनशे तीस पैकी दहा म्हणजे जवळजवळ पाच टक्के पण होत नाहीत, पण तेवढीही तयारी नाही. याचा अर्थ लक्षात येतो, इंडी आघाडी जी झालेली आहे त्या आघाडीमध्ये प्रत्येक पक्ष असा आहे की ज्याला दुसऱ्याकडून काहीतरी पाहिजे, पण माझं मी तुला काही देणार नाही, ही भूमिका घेऊन जेव्हा आघाडी बनते त्या आघाडीला भवितव्य नसतं. आणि हे मी आज सांगतोय असं नाही, गेले सहा महिने इंडी आघाडी पाटण्यामध्ये जी पहिली बैठक झाली तेव्हापासून मी हे सातत्याने सांगत आलो की यातला प्रत्येक पक्ष हा मित्राकडून आपल्याला काही मिळावं या आषाढभूतपणे त्यात सहभागी झालेला आहे, पण आपण तुमच्यासाठी कोणासाठी काय सोडणार नाही ही भूमिका आहे. आणि त्यामुळे पाटणा किंवा बंगलोरनंतर कोलकात्याला माघारी परतलेल्या ममता बॅनर्जींनी तात्काळ जाहीर केलं होतं की बंगालच्या लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीत आपण कुठल्याही मित्रपक्षासाठी एक दोन जागासुद्धा सोडणार नाही, ना विधानसभेच्या ना लोकसभेच्या. मग गंमत अशी आहे की त्या इंडी आघाडीमध्ये बंगालमध्ये सुद्धा काँग्रेस नावाचा एक पक्ष आहे ज्याचं केंद्रीय नेतृत्व राहुल गांधींकडे, डावी आघाडी आहे. तर डावी आघाडी आणि काँग्रेस पक्षाला बंगालमध्ये ममता इंडी आघाडीत असूनसुद्धा एकही जागा सोडणार नसतील तर मग इंडी आघाडी देशात आहे की नाही महत्त्वाचं नाही, पण बंगालमध्ये असून उपयोग नाही. आणि हेच आपल्याला मध्य प्रदेशात होताना बघायला मिळालं. आम आदमी पार्टीची गोष्ट तीच आहे, त्यांचं म्हणणं सरळ आहे की दिल्ली आणि पंजाब या राज्यामध्ये आम्ही काँग्रेससाठी एकही जागा सोडणार नाही. मित्रांनो, प्रश्न असा येतो की मग तुम्ही एकत्र येऊन लढणार म्हणजे काय? जिथे जिथे आपलं प्राबल्य आहे तिथे आपल्या मित्राशीही लढायचं असेल तुम्हाला तर मग आघाडी उपयोगाची काय? उद्या तेच महाराष्ट्रात शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणजे उद्धव गट, उबाठा शिवसेना, राष्ट्रवादी पवार सोडे आणि काँग्रेस यांच्यात जागा वाटपातून होणार आहे. आणि म्हणूनच देशाच्या पातळीवर बघायला जाल तुम्ही तर माझ्या मते इंडी आघाडी ही कधीच संपलेली आहे, ती स्थापन झाली त्याच दिवशी संपलेली आहे. कारण तिथे कोणालाही मित्र पक्षाला काही द्यायचं नाही, मैत्री एवढ्यासाठी की तुझ्याकडून मी घेणं लागतो, मी तुझं काही देणं लागत नाही, अशा स्वरूपाची जेव्हा आघाडी बनते तेव्हा ती आघाडी त्यामध्ये सहभागी झालेल्या अत्यंत लाचार आणि दुबळ्या पक्ष किंवा मित्रांसाठी गरजेची असते, बाकीच्यांसाठी गरजेची नसते. तसं आज घडीला काँग्रेसने भले दोन राज्यातली छत्तीसगड आणि राजस्थानची सत्ता गमावलेली आहे, पण तेलंगणाचं राज्य नव्याने मिळवलेलं आहे. अलीकडेच कर्नाटकसुद्धा जिंकला होता. त्यामुळे जी काही इंडी आघाडी तयार झाली त्यामध्ये सर्वात ताकदवान पक्ष जर किंवा मित्र पक्ष कोण असेल तर तो काँग्रेस आहे, डी एम के आहे, ममता बॅनर्जी आहेत. पण शिवसेना आणि शरद पवारांचा गट म्हणजे उबाठा आणि पवार गट हे दोन त्यातले अगतिक पक्ष आहेत. काहीसा नितीश कुमार हा पण अगतिक गट आहे. त्यामुळे असे पक्ष सोडले तर बाकी कोणालाही आघाडीची गरज नाही आहे. नि तुमच्या अखिलेशला उत्तर प्रदेशात काँग्रेसचा फारसा फायदा नाही, कारण काँग्रेस फक्त दोन जागा घेऊन गप्प बसणार नाही, त्यांना अधिक जागा पाहिजेत, पण आम्ही इतरांना अधिक जागा देणार नाही, ही काँग्रेसची भूमिका आहे. आणि म्हणून जी काही इंडी आघाडी नावाचा प्रकार गेल्या तीन चार महिन्यापासून चालू होता त्यामध्ये बिलकुल अर्थ नव्हता, बिलकुल अर्थ नव्हता. त्यांना मोदींना म्हणजे मोदींचा द्वेष हा त्यांना सगळ्यांना एकत्र बांधणारा धागा आहे. जसं तुमच्या लेंग्याची नाडी असते, त्या नाडीने तुम्ही गाठ मारली की ते तुमचं लेंगा तुमच्या कमरेला टिकून राहतो, पण ती गाठ जरा सैल झाली तर तुमचा लेंगा गळून पडतो. नेमकी तीच गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे. आज इंडी आघाडीमध्ये भले सव्वीस पक्ष सांगायला असतील, पण ते सगळेच्या सगळे नाही, पण त्यातले निम्म्यापेक्षा अधिक पक्ष लोकसभेत त्यांचा आज एकही खासदार नाही आहे. त्यामुळे आघाडी केली तर निदान एका दुसरा खासदार लोकसभेत येऊ शकेल अशी अपेक्षा असलेले अर्धे पक्ष आहेत, तेरा चौदा पक्ष असतील. आणि त्यांना जर प्राबल्य असलेले पक्ष एकही जागा सोडणार नसतील तर ती आघाडी लोकसभेची निवडणूक एकदिलाने एकजुटीने लढवू शकत नाही. पण तरीही हे लाचार पक्ष आहेत, अगतिक पक्ष आहेत, दुबळे दुर्बळ पक्ष आहेत, त्यांच्यासाठी आघाडी आवश्यक आहे. पण प्रबळ पक्ष आहेत त्यांना त्याची गरज नाही आहे. आणि म्हणूनच हळूहळू करत यांचे मतभेद इतके विकोपाला जाणार आहेत की प्रत्यक्ष निवडणुका येतील तेव्हा यापैकी सगळे प्रबळ पक्ष आपापल्या राज्यात मित्र नको म्हणायला लागतील आणि मग उबाठा किंवा पवार गट किंवा नितीश यासारखे जे लाचार पक्ष आहेत त्यांना आपल्या बळावर तरी लढवावं लागेल किंवा इंडी आघाडी म्हणून जे चार तुकडे आपल्या अंगावर फेकले जातील त्याच्यावर समाधान मानावं लागेल. आणि त्यामुळेच जे जे प्रबळ पक्ष आहेत त्यांना आघाडी नको आहे आणि आघाडी नको आहे तर मग इंडी आघाडी नावाचा पक्ष किंवा नावाची आघाडी ही टिकेल कुठे? जिथे सर्वाधिक लाचार आहेत, सर्वाधिक गरजू आहेत, गरजवंत आहेत. आणि त्यातले दोन गरजवंत ज्यांना इंडी आघाडी इंडी आघाडी म्हणून नाचायची हौस आहे, त्यामध्ये शरद पवार येतात आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे येतात.
त्यामुळे याच दोन पक्षांना या पुढच्या काळामध्ये इंडी आघाडी चालवावी लागेल. आपण अखिल भारतीय आहोत हे दाखवला दाखवणं त्यांना हौस आहे, तर त्यांना इंडी आघाडी ही महाराष्ट्रातून आणि प्रामुख्याने मुंबईत चालवायला लागेल. तर मग मुंबईत चालवायला राष्ट्रवादीपेक्षाही महत्त्वाचं असं स्थान जो कोणाकडे असेल तर ते उद्धव ठाकरेंकडे आहे. उद्धव ठाकरेंकडे शिवसेना भवन आहे. त्यामुळे लोकसभा निवडणूक होईपर्यंत तरी निदान इंडी आघाडी या आघाडीचं मुख्यालय हे शिवसेना भवनात स्थापन झालं तर मला नवल वाटणार नाही. कारण आता हळूहळू करत इंडी आघाडी म्हणजे फक्त शिवसेना उबाठा असेल, फक्त राष्ट्रवादी सुप्रिया सुळे शरद पवार असेल याविषयी माझ्या मनात शंका नाही. कारण महाराष्ट्रातली काँग्रेससुद्धा कर्नाटक आणि त्रि तेलंगणा या दोन विजयामुळे कमालीची शिरजोर झालेली आहे. ते उबाठा आणि पवार गट या दोघांनाही लाचाराप्रमाणे वागवल्याशिवाय राहणार नाहीत. बघू, सहा तारीखला इंडिया आघाडीची बैठक बोलावण्यात आली आहे, त्या बैठकीत काय होतं ते आपण बघू. आता त्याची सूत्र भले तीन राज्यात पराभव झाला तरी काँग्रेसकडेच आहेत आणि तीन राज्यात पराभव झाल्यामुळे गलितगात्र असलेली काँग्रेस आपल्या सगळ्या प्रबळ म्हणजे ममता, स्टालिन अशा प्रादेशिक मित्रांवर दादागिरी करू शकणार नाही. त्यामुळे लढाईत उत उतरण्यापूर्वीच हे सगळे पक्ष अगतिक आणि लाचार होऊन गेलेले आहेत. मी आधीच सांगितलं होतं की सव्वीस इंजिनं एकत्र येऊन रेलगाडी तयार होत नाही. रेलगाडीला डबे असावे लागतात, इंजिन एक दोन पुरतात, पण इथे इंजिनांची कतार आहे आणि डबा किंवा बोगी एकही नाही आहे. असो, बघूया शिवसेना भवनात इंडिया आघाडीचं कार्यालय कधी थाटलं जातं. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.